तर मंडळी नमस्कार, आपण आज एकदा आलेलो आहोत महाराष्ट्रातील अहुलिया. जय जवान जय किसान. सर नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
सॅल्यूट फॉर इंडियन आर्मी जसं म्हणतात लोक, तसं सॅल्यूट फॉर जय किसान. महाराष्ट्रामध्ये याला काय म्हणतात काका?
ही तांबडी माठ, लाल माठ.
तांबडी माठ आणि लाल माठ याचा वापर कशासाठी केला जातो?
याचा वापर भाजीसाठी केला जातो आणि खास करून आपल्याला लघवीच्या विकारावरती आणि उष्णतेच्या विकारावरती ह्याचा वापर जास्त होतो. नेहमी जर माणसाने उन्हाळ्यात वगैरे किंवा 12 महिनेही चालणारी भाजी आहे. भाज्या सीझन टू सीझन खावाव्यात. चाकवत थंडीमध्ये खावावा, माठ वर्षभर खावावी, मेथी थंडीमध्ये खावावी, करडा थंडीमध्ये खावावा, परत चिगळ आणि घोळ ह्या जी भाजी आहे त्या उन्हाळ्यामध्ये खावाव्यात. म्हणजे लघवीचे विकार कुठलेही होत नाहीत, क्रिएटिन वगैरे वाढत नाही. त्याच्यासाठी ह्या ऑल the year चालणाऱ्या भाज्या 1, 2, 3 आहेत. त्यापैकी ही आपण माठेची भाजी, म्हणजे तांबडी माठ.
याला अजून अजून याला राजगिरा वगैरे अशा नावानं काही ओळखतात का?
नाही, राजगिरा तो पांढरा राजगिरा असतो, ही तांबडी माठ असते.
राजगिरा वेगळा, पांढरा राजगिरा असतो. महाराष्ट्रात ते शेतकरी मित्रांनो, जे संकरित व्हरायटी आतापर्यंत आपण पाहिल्यात त्या संकरित व्हरायटींचे जनक तर मंडळी 1872 साली मेंडालीनं
मेंडलेनं F1चा शोध लावला, हे संकरित व्हरायटींचा शोध लावला आणि त्याचं उत्पादन गेल्या 50 वर्षात भरघोस यायला लागलं आणि मग लोक संकरित करायला लागले. उत्पादन वाढलं, उत्पादन वाढलं असं म्हणायला लागले, पण ते उत्पादन संकरित उत्पादन हे निसर्गाला सोडून असल्यामुळं त्याचे अनिष्ट परिणाम पहिल्या 15 दिवसात, पहिल्या 15 वर्षात दिसून आले नाहीत आणि त्याच्यानंतर जे दिसून आले त्याचे परिणाम आत्ता विज्ञान आल्यानंतर, संकरीकरण आल्यानंतर, रासायनिककरण आल्यानंतर जे आपल्याला सुदृढ शरीर राहायला पाहिजे होतं ते शरीर आपल्यातून आपल्या हातातून बाहेर गेलं आणि त्याचा परिणाम आत्ता प्रत्येक मुलं बाळं वगैरे अपंगत्व, BP, sugar या चालू झाल्या. ह्याला संकरीकरण, रासायनिकीकरण, दुधाचं जे संकरीकरण झालं, हायब्रिड गायी आल्या, HF गायी आल्या, ह्याचं दूध आपल्याला मानत नाही, ते दूध सात्विक नाही. देशी गाईचं दूध सात्विक आहे, ते 50 मिली घेतलं तरीसुद्धा आपल्याला 33 कोटी रोगापासून दूर राहता येतं आणि संकरित गाईचं दूध पेलं तर शुगरला आणि बीपीला सामोरे जावं लागतं. आणि या
मेंडलीनं भारतावर खरं तर अन्यायच केला.
नाही मेंडलेनं 1872 साली संकरीकरणाचा शोध लावला, F1 हायब्रिडचा शोध लावला. त्याचं भरभराट गेल्या 50 वर्षामध्ये चालू झाली आणि त्याच्यानंतर उत्पादन वाढलं, उत्पादन वाढलं, आपण पोबारा करायला लागलो आणि ते उत्पादन सुरुवातीला वाढलं हे लक्षात आलं. त्याच्यानंतर असं लक्षात आलं, उत्पादन ज्यावेळेला कार्यक्षमता वाढती त्यावेळेला उत्पादन क्षमता वाढती त्यावेळेला त्याची ते अत्यंत धोकादायक आहे. तर देशीला देसी, तर आपल्याला निसर्गानं कसं जन्माला घातलं की देसी गृहीत धरून जन्माला घातलं आणि मग ह्याच्याबरोबर सर्व पशु पक्षी वगैरे जे निसर्गाला धरून जातात ते कुठल्याही मोटरसायकलचा वापर करत नाहीत. रात्र झाली घरीच जातात, दिवस उगवला कामाला लागतात आणि ते कुठल्याही दिनचर्येमध्ये बदल करत नाही. सृष्टीचा जन्म झाल्यापासून पशुपक्षी अहोरात्र काम करत नाहीत, दिवसाच काम करतात, रात्रीचे झोपी जातात. म्हणून त्यांना चष्मा लागला नाही, त्यांना अंग दुखायला लागलं नाही, त्यांचा मणका खराब झाला नाही. त्याला एकमेव कारण निसर्गाबरोबर 18 लाख जीवजीवाणू जातात आणि एकच मानव हा निसर्गाला सोडून जातो आणि विज्ञानाच्या नावाखाली मोठमोठे दवाखाने उभा करतो. आज अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की फुटावर दवाखाना आणि फुटावर medical याला एकमेव कारण आपण निसर्गाला सोडून चाललो आणि जे 18 लाख जीवजीवाणू निसर्गाला धरून चालले त्यांना कोणताही आजार नाही, त्यांना कोरोना होत नाही, कोणतंही काही होत नाही.
नक्कीच नक्कीच काका.
सृष्टीचा जन्म झाल्यापासून चिमणीचं वजन तेवढंच आहे, बगळ्याचं तेवढंच आहे, 18 लाख जीवजीवाणूचं वजन तेवढंच आहे. पण या 40-45 वर्षात विज्ञान आल्यानंतर मात्र माणसाचं वजन 150 आणि 200 किलोचं झालेलं आहे. कारण सुखसोयीचा अतिवापर झाला, चुकीचा आहार चालू झाला, जीवनशैली बदलली, pizza, pizza, burger, noodles, wafers हे सर्व काही नको ते खायला लागलो आणि पेट्रोलच्या गाडीला मात्र आपण चांगल्या पंपावर जाऊन तेल टाकायला लागलो आणि आपण जे नॉनस्टॉप हार्ट आपलं 100 वर्ष चालतं याला मात्र 200-300 वेळा तळलेल्या तेलातला वडाभाजा खायला लागलो आणि मग मात्र दवाखान्यात वळीन उभा राहायला लागलो आणि सगळे पैसे घालवून मशानात जायला लागलो. अशी ही परिस्थिती संकरीकरणाची झालेली आहे.
तर मंडळी, काकांची ही आहे बाग. सुंदर असं जीवन, निरोगी जीवन जगतातच, पण अनेक लोकांचे आजार बरे करतात. माहितीच्या जोरावर वडिलोपार्जित त्यांना जे धन भेटलं आहे ते आपण ते धनसुद्धा आज पाहणार आहोत. चांगल्या अशा वनस्पती फळजन्य झाडांची, फुलांची लागवड करतात. तर ही एकंदरीत अशी नर्सरी रोपवाटिका शेतकरी बांधवांना स्वस्तामध्ये आणि निसर्ग परिवर्तनाचा ध्यास मनी घेऊन कशा प्रकारे नैसर्गिक झाडांची व बागेतील झाडांची लागवड करतात पाहू शकता. या ठिकाणी त्यांनी नारळ विक्रीसाठी नर्सरी स्वतःचा प्लांटेशन तयार केलेलं आहे आणि सोचेसुद्धा झाडं बरोबर आहेत आणि त्याच्याच बाजूला अद्रकाची सुद्धा त्यांची शेती आहे. काका, याची लागवड कधी केली होती?
हे लागवड अक्षय तृतीयाला.
अक्षय तृतीयाला केली होती. याचं व्हरायटी कोणती आहे?
देशी सातारी, प्युअर देशी,
देशी सातारी आहे, प्युअर देशी. शेतामध्येच प्युअर देशी वापरत नाहीत तर तुम्ही विक्रीसुद्धा प्युअर देशीची जपून ठेवली आहे.
प्युअर देशी आणि स्वतःही देशी खाण्यात जास्त म्हणजे जवळजवळ 99% देशीचा आहार पाहिजे, प्रत्येक व्यक्तीला पाहिजे. आजार पळून जातील, 100% आजार पळून जातील. हे पशुपक्ष्यांनीच करू जाणं, नियम पाळावे पशुपक्ष्यांनी. जर एखाद्या पशुपक्ष्याला अगदी तुम्ही गाईला पाणी पाजू नका, तहान लागू दे चांगली, म्हैशीला पाजू नका, तहान चांगली लागू दे, कावळ्याला पाणी पाजू नका, तहान चांगली लागू दे, आणि त्याच्यासमोर तुम्ही नंतर मात्र दारू ठेवा, ती पिते का बघा.
माणसानं होणार नाही.
तर कोणताही पशु पक्षी व्यसन कोणतंही करत नाही, म्हणून त्याला कोणताही रोग नाही. म्हणून नियम पाळावे पशुपक्ष्यांनी. म्हैशीला कितीही वैरण जरी टाकली तर ती पाहिजे तेवढी खाती, रवतच करती, त्यामुळे तिला पित्ताची गोळी कधीही लागू शकत नाही. नियम पाळावे पशुपक्ष्यांनी, नियम मोडावे विज्ञानाच्या नावाखाली मानवजातींनी, मग मोठमोठ्या दवाखान्याच्या रांगेत उभा राहावे आणि सर्वच्या सर्व पैसे घालवून मशानात जावावे. सलाम विज्ञान. तर विज्ञानाच्या वर मी टीका करत नाही.
शिक्षण आपलं जर विचारलं तर महाराष्ट्रातील प्रेक्षक बांधवांनी काय सांगाल, आपलं शिक्षण इसवी सन कधी झालं होतं?
हे शिक्षण माझं हे प्रॅक्टिकली शिक्षण सगळं हे वनस्पतीचं वगैरे मी 45 वर्ष, माझे वडील जवळजवळ 94 वर्षे ह्या शेतीमध्ये असल्यामुळं हे प्रॅक्टिकली अनुभव भयानक आहे. यदा यदा ही धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, त्यानुसार हे चालतं. ज्यावेळेला तुकाराम महाराज जन्माला येतात त्यावेळेला ते काय कुठली पदवी घेऊन आलेले नाहीत आणि जगण्यासाठी आणि समजावून सांगण्यासाठी कोणतीही पदवी लागू शकत नाही. शिवाजी महाराजांना कोणतीही पदवी नव्हती, ज्ञानेश्वरांना कोणतीही पदवी नव्हती. फक्त माणसानं हृदयातनं काम करायचं, हृदयातनं काम केल्याशिवाय हृदयात पोचत नाही, हृदयातनं मारलेली हाक हृदयात पोचल्याशिवाय राहत नाही आणि ह्याला अध्यात्माची जोड दिल्याशिवाय तुम्हाला हे काय समजणार नाही.
नक्कीच माझ्या तर काय पल्ले पडलं नाही, पण प्रेक्षक बांधवांच्या नक्कीच पडले पडल, कारण मी विज्ञानावर विश्वास न ठेवता काकांनी म्हणल्याप्रमाणे स्वतःच्या जिद्दीवर, चिकाटीवर आणि मेहनतीवर विश्वास ठेवतो. एक मिडल क्लास सर्वसामान्य फॅमिलीतून जन्म घेऊन निसर्गाशी नाळ जोडले गेलेले आहे म्हणून ह्या क्षेत्रामध्ये मी काम करतो. आपलं चॅनल शेतकरी बांधवांचं आहे मित्रांनो, शेतकरी राजा 21. आमचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच शेअर करा. स्वतःच्या नर्सरी आहेत आणि रोपवाटिका सुद्धा आहेत. वेगवेगळ्या प्रकारच्या फळझाडं, फुलं झाडं, हे सगळ्या वनस्पती औषधी आहेत.
वनस्पती सगळ्या औषधी वनस्पती.
या वनस्पतींपासून कुठल्या कुठल्या आजारांवर आपण मात करू शकतो सर?
आता अलोपॅथीकडं किडनीवरती औषध नाही. अलोपॅथीकडं औषध जे आपण ह्याच्यावर जी देतो, अलोपॅथी म्हणजे डायलिसिस वगैरे करतो, हे निसर्गाला सोडून आहे, मग पूर्ण बरा करता येत नाही. पण निसर्गातून आपल्याला जर आहारातून आणि वनस्पतीतून डायलिसिस मुक्त माणसाला होऊ शकतो. आणि नंतर त्याच्यापेक्षा डायलिसिसची पोझिशन येऊ नये म्हणून आपल्याला बरेचसे प्रिकॉशन घेता येते, बरे आहारात बराचसाच बदल करता येतो.
चला तर मंडळी, आपण त्या वेगवेगळ्या वनस्पतींची माहिती घेऊयात थोडक्यात. तर मंडळी, पपईचा सुद्धा आयुष्यामध्ये भरपूर असा चांगल्या प्रकारचा उपयोग होतो. डोळ्यांसाठीही खूप छान काम करते. काठेरी वनस्पती आहेत तरीसुद्धा बागेमध्ये लावल्यात. वेलेच्या पानांचं सुद्धा या ठिकाणी लागवड केलेली आहे काकांनी. हा नागिरीचं पान आहे. मंडळी, प्रत्येक वनस्पती या ठिकाणी पाहायला मिळेल. शिक्षण लागत नाही असं त्यांचं म्हणणं या ठिकाणी करेक्ट आणि खरं होऊ शकतं, हे महाराष्ट्राला दाखवू इच्छितो. काका, या वनस्पतीचं नाव काय?
या वनस्पतीचं नाव हे भगवा कलर, म्हणजे याचा वापर आपल्या आहारातल्या कलरसाठी केला जातो.
भगवा कलर याचा वापर कशासाठी केला जातो?
म्हणजे जिलेबीत म्हणा किंवा आहारात, पोह्यामध्ये किंवा तुमच्या ह्या चिऱ्यामध्ये याचा साईड इफेक्ट कोणताही होत नाही. हा नैसर्गिक कलर आहे.
कुठल्या प्रकारचा साईड इफेक्ट नाही, नैसर्गिक आहे.
हा
तर मंडळी, आपण मार्केटमध्ये जे कलर खातो त्याचे अनेक परिणाम किडनीवर आपल्याला दिसून येतात. किडनी सूज असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे अनेक आजार होतात. काकांना आपण यात त्यांचा ॲड्रेस आणि कुठल्या आजारावरती काका औषध देतात आपण त्यांना विचारणार आहोत सविस्तर. जर एखाद्या गोरगरीब परिवारातील दवाखान्याची वेळ आली तर doctor महाराष्ट्रामध्ये सध्या लुटत आहे असं म्हणायचं नाही, तर काही ठिकाणी पाहायला भेटते आणि doctor हा देवही पाहायला भेटतो. तर काका, तुमचा एकंदरीत त्यांना परिचय पूर्ण आणि कुठल्या आजारावर तुम्ही औषध देता,
लिव्हरचे सगळे लिव्हर फंक्शनवर सगळे लिव्हरचे जेवढे काय दोष आहेत, लिव्हरला फॅटी लिव्हर, कावळी रक्तातली कावळी, लिव्हर सोरायसिस, याच्यावर प्रचंड मोठं काम आहे. अगदी बिलरोबिनचं लिव्हरला सर्वसाधारण बिलरोबिन 0.1 लागतं, तर समजा त्याचं 26 प्लेन 26 झालं, 28 झालं, असा रुग्णसुद्धा आम्ही बरा करू शकतो. ह्या 4 महिन्यात जवळजवळ 44 लिव्हर कंप्लीट, अगदी रुबी असो, जे जे हॉस्पिटलमध्ये असो, तिथं बाबा संपलं, ह्याचे उपचार संपलेत, असे तिथून पुढं आपल्याकडे येतात आणि ते सर्व आपण त्यांना पुन्हा रिपेअर करतो आणि ते पुन्हा कामावर जाऊ शकतात, त्याच्या कुटुंबात ते राहू शकतात.
आजार बरे करतात.
माणूस हा ज्यावेळेला रुग्ण आपण बघतो त्यावेळेला रुग्णाकडे या नात्यानं बघायला पाहिजे, तो एकटा नसून त्याच्या पाठीमागं बाळं असतील, मुलं असतील, आई असेल, भाऊ असेल, बहीण असेल, या सर्वांना तो उपयोगी आहे, तो घटक आहे त्या कुटुंबातला. हे गृहीत धरून त्याच्या उपचार केले जातात आणि त्याला बरं केलं जातं. तो मोठा असो, लहान असो, गरीब असो, प्लॅटफॉर्मला असो, जीव लावून त्याच्यावर काम केलं जातं.
तर मंडळी, ह्या आहेत भरपूर अशा प्रकारच्या वनस्पती.
हे रुद्राक्ष बघा, रुद्राक्षाचं झाड ते लागलेत बघा.
हा रुद्राक्ष आहे. हां, याला रुद्राक्ष पण लागलेत. मंडळी पाहू शकता की रुद्राक्ष कसा असतो, त्याचं हे फळ आहे आणि हा हदगा आहे आणि याच्या बाजूचं झाड,
हे हदगा आहे, अँटी कॅन्सर. हे हदगा अँटी कॅन्सर हदगाच ठीक आहे, अँटी कॅन्सर असते.
हां हां हां, त्याच्यासाठी ते खाल्लेलं भाजीमध्ये
हो, भरपूर भाजी खावावी, अँटी कॅन्सर आहे.
म्हणजे कॅन्सरला पळवून लावतो तो.
हो, अगदी अगदी. हा आगाडा आहे, आगाड्याचे हे आगाड्याचे हे असे तुरे 4 ते 5 घेतली आणि याचा काढा करून पिला तर तरुणपण कमीत कमी आपल्याला असं वाटतं की आपण जर 60 वर्षाचा असेल तर आपण 50 वर्षाचंच आहे.
आगारडा कसा खातात?
तर या सीझनला माझं 62 आहे.
आता वय किती आपलं? 62 वर्ष वय आहे. मित्रांनो पाहू शकता अगदी चेहऱ्यावरचं तेज आणि इच्छाशक्ती प्रबळ. जगाला खरा तो धर्म अर्पावा जगी, ते मला आठवत नाही सर, ते काय नेमकं गाणं लहानपणी म्हणत होते, शाळेत शिकत होते. आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये थोडासा मी आणि तुमच्याशी चर्चा करत असताना बाहेरून गेलो आहे. जगाला प्रेम अर्पावे ही गोष्ट तुमच्याकडून पाहायला भेटते. जगायचं तर लोकांसाठी, मरायचं तर लोकांसाठी, आणि जे देणं आहे ते द्यायचं. हे उत्तम उदाहरण तुम्हाला पाहायला मिळेल मित्रांनो.
हे खाल्लेलं कवाळ कवाळ खाल्लेलं खूप छान असते.
कवाळ
त्याचबरोबर ह्या वनस्पतीसुद्धा आहेत. मित्रांनो, ज्या गरीब परिवारातील गरजूवंतांना गरज आहे आणि स्वतःचं आयुष्य जगत असताना पैसे नाही आहेत आणि कुठंतरी मरणाची भीती वाटते, अशांपर्यंत हा आमचा व्हिडिओ नक्की पोहोचवा.
हा हे वेल सुंदरी आहे.
हे वेल सुंदरी, त्याचा वापर कशासाठी केला जातो काका?
हा हा त्याचं भयानक मोठं कॅल्शियम आहे. हाडं मोडणं किंवा जखम होणं हे बरं करतं. ह्याचे वड्या खायचे करून आळूचे करतो तसे.
म्हणजे आपण जशा आळूच्या वड्या खातो अशा या वनस्पतीच्या वड्या खाल्ल्या तरी बी भरपूर असा फायदा आहे मोठ्या प्रमाणात.
हो, आणि कॅल्शियम प्रचंड मोठ्या प्रमाणात कॅल्शियम रिलीज होणारं कॅल्शियम.
शिक्षणाशिवाय ही गोष्ट तुम्हाला म्हणजे अशी कशी वाटली की अशक्य आहे? एवढं परिपूर्ण ज्ञान आणि एवढी महत्त्वाची गोष्ट शिक्षणाशिवाय तुमच्याजवळ पाहायला मिळाली.
नाही नाही नाही, एक त्याच्यातलं एक महत्त्वाचं गणित आहे बरं का. जगायला शिक्षण लागत नाही, जगायला ध्येय आणि ध्येयाला कर्तृत्वाची जोड ज्या वेळेला जमते त्यावेळेला जगणं अवघड नाही. आणि जो शिकतो, समजा MBA आहे, तो MBA घाबरून घाबरून MBA करतो आणि तो कुठंतरी कामाला लागतो, सर्व्हिसला लागतो, त्याच्यानुसार तो उद्योग उभा करू शकत नाही.
सोपं आहे. हां,
आणि जी माणसं बघून शिकतात ते उद्योग उभा करतात, इंजिनियर किंवा MBA वाले हाताखाली घेऊन टाटासारखे मोठे होतात. असंही भगवंतानं सर्वांना समान दिलेलं आहे. तुम्ही किती त्याच्यात जीव लावायचा हे प्रत्येकानं ठरवायचं आहे.
नक्कीच काका. हा होता आमचा जसा शेतकरी जीवन आधारित संघर्ष आणि निसर्गप्रेमी. त्यांचा आपण मोबाईल नंबर काकांना विचारणार आहोत. मित्रांनो, स्वतःचं जीवन सुंदर बनवता येतं आहे, शिक्षण लागत नाही, हे उत्तम उदाहरण महाराष्ट्रभर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. ही त्यांची छोटीशी बाग आणि जीवन रुबाबात. सर, मोबाईल नंबर सांगा आपला.
7972461376.
आणि यायचं कुठं असेल तर?
कुंडल फाटा, कनुंजे रोपवाटिका,
जिल्हा, तालुका?
कुंडल कराड तासगाव रोड, कुंडल फाटा, कुंडल, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
नक्कीच भेट द्या काकांना. राम राम, नमस्ते काका.